भगवान परशुराम जन्मोत्सवानिमित्त शेगाव शहरातून निघाली भव्य रॅली. शहरात जागोजागी लागले भगवे झेंडे, ठिकठिकाणी झाली पुष्पवृष्टी. जय जय परशुरामाच्या घोषणांनी दुमदुमली संतनगरी. रॅलीच्या माध्यमातून बहुभाषिक ब्राह्मण समाजाने दिला शिस्तीचा परिचय. शेगाव येथील बहुभाषिक ब्राह्मण समाजातर्फे भगवान परशुराम जन्मोत्सव निमित्त शहरातून भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. या प्रसंगी जय जय परशुरामाच्या घोषणांनी सारा आसमंत दणाणून गेला होता. दरवर्षी अक्षय तृतीयेला बहुभाषिक ब्राह्मण समाजातर्फे भगवान परशुराम यांचा जन्मोत्सव मोठा उत्साह व धार्मिक परंपरेनुसार साजरा केला जातो. या निमित्ताने शेगावात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या प्रसंगी ब्राह्मण समाजामध्ये उत्साहाचे वातावरण होते. या पार्श्वभूमीवर परशुराम भवन येथून दुचाकी रॅलीला सकाळी दहा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. भैरव चौक, पिंजारी गल्ली, आठवडी बाजार, भट्टड जिन समोरून श्रीरामनगर, विद्युत मंडळ कार्यालय, तहसील कार्यालयासमोरून रेल्वे स्थानक, पोलीस स्टेशन, महाराज अग्रसेन चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मुख्य मार्गाने गांधी चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, लहुजी वस्ताद चौक, संत गाडगेबाबा चौक, जुना गजानन महाराज मंदिर रोड मार्गाने ही रॅली खेतान चौकात पोहोचली. दरम्यान स्थानिक नागरिकांकडून रॅलीचे फुलपाकळ्यात स्वागत, भगवान परशुराम यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. रॅलीमध्ये सहभागी सर्व ज्ञाती बांधवांनी स्वागत सत्कार स्वीकारून रॅली प्राचीन हनुमान मंदिरासमोरून श्री सत्यनारायण मंदिर, स्वामी विवेकानंद चौक, श्री दत्तगुरू मंदिरासमोरून जोगडी फैल परिसरातून ढोल ताशाच्या गजरात परशुराम भवनात पोहोचल्यावर रॅलीचा समारोप करण्यात आला. नंतर दुपारी शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या यो या शोभायात्रेत ब्राह्मण समाज बांधवासह शहरातील सर्व जाती धर्माचे नागरिकही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दिवसभरातील कार्यक्रमाचे आयोजन ब्राह्मण हितैषी मंडळाने केले होते. या आयोजनात यशस्वीतेसाठी ब्राह्मण हितैषी मंडळासह ब्राह्मण नवयुवक मंडळ, विप्र फाउंडेशन, बहुभाषिक ब्राह्मण महासंघ, ब्राह्मण महिला बहुबेटी मंडळ, विप्र नारी शक्ती संघटना इत्यादीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तसेच समाज बांधवांनी परिश्रम घेतले.
सबका दाताराम जय परशुराम. बोल परशुराम भगवान की जय. जय परशुराम. ब्राह्मण समाजाचे आराध्य दैवत भगवान विष्णूचे सहावे अवतार भगवान परशुराम यांच्या आज जन्मोत्सवानिमित्त सर्व स ब्राह्मण समाजाच्या उपस्थितीमध्ये सकाळी भव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात आली व तसेच सर्व ब्राह्मण समाज बांधवाच्या उपस्थितीमध्ये आज संध्याकाळी शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये सर्वच ब्राह्मण समाज बांधव बहुसंख्येनं उपस्थित होते व तसेच सदरहू शोभायात्रेला सर्वच घटकातील समाज बांधवांचा संपूर्ण असा सहभाग लाभला व तसेच सर्व समाज घटकांकडून विविध ठिकाणी सदरू शोभायात्रेचे स्वागत करण्यात आले. व तसेच या शोभा शोभायात्रे व निमित्त जन्मोत्सवानिमित्त मागील तीन दिवसापासून ब्राह्मण महिला मंडळ, ब्राह्मण बहुबेटी मंडळ व ब्राह्मण नवयुवक मंडळतर्फे विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम राबविण्यात आले. व तसेच सदरू शोभायात्रा मोटरसायकल रॅलीमध्ये अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे व सर्व समाज बांधवांची विशेष उपस्थिती उल्लेखनीय होती. व तसेच सदरहू शोभायात्रा, मोटरसायकल रॅली व धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन हे ब्राह्मण हितैषी मंडळ परशुराम भवन यांच्याकडून आयोजित करण्यात आलेले होते.